नारायण आणि नारायणी तत्वाला माझा नमस्कार. मास्टर्स, काल अलक्ष्य निरंजन या गोष्टीचा आणि या आपल्या स्थानाचा आपल्या देहाशी कसा संबंध आहे, जे काही मला समजलं ते आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला. त्याच्याशिवाय आपले प्रत्येक चक्रामध्ये आपली कशी प्रगती होते आणि ते आपल्याला रजोगुण, तमोगुण, रजोगुण आणि सत्वगुणाच्या माध्यमातून आपण कुठल्या चक्रावर आहोत हेही आपल्याला कळतं. म्हणजे नेमके भाव आपल्या मनात कुठले प्रगट झाले आहेत, मग या भावाचा संबंध तमोगुणाशी आहे का, आपल्याला राग द्वेष येतोय का, मत्सर येतोय का, मग आपण खालच्या तीन चक्रांमध्ये आहोत. अनाहत मध्ये असू तेव्हा आपल्यात रजोगुण आहे, मी आणि माझं विश्व आहे, आणि सत्वगुण मात्र हे आपल्याला म्हणजे आज्ञाचक्राच्या नंतर आपल्याला लक्षात येतं की त्रीचा जो प्रवास आहे, अत्री ऋषी, तो जो प्रवास आहे तो या आज्ञाचक्रात आहे, म्हणजे आपण सत्वगुणात आहोत. आणि त्याच्यानंतर आपण बघितलं की दत्तगुरु प्रगट होतात जिथे असूया संपते. आणि आपण हेही बघितलं की अत्री म्हणजे त्रिगुणा, तीन गुणाच्या पलीकडचा प्रवास, आज्ञाचक्राच्या पलीकडचा, असूया, असूया नसलेली जिथे जन्माला येते त्याच्यानंतर त्यांच्या पोटी येतात ते श्री गुरुदेव दत्त. आज आपण थोडा हाच भाग एका वेगळ्या अर्थानं बघणार आहोत की आपण म्हणतो देह आणि देव या दोन संकल्पना आपल्या डोळ्यासमोर येतात ना हो प्रत्येकाच्या डोळ्यासमोर. देह म्हणजे काय आणि देव म्हणजे काय, काय फरक आहे या देह आणि देव? जर आपण उच्चार केला तर दे ह आणि देव, ह गेला आणि व आला, किती सोपं तत्वज्ञान आहे हे. ह जिथे जातो तिथे व येतो, म्हणजे नेमकं काय होतं तर या देहाचा जेव्हा विसर पडतो तेव्हा त्या देहात देव निर्माण होतो. इतकी सोपी फिलॉसॉफी, इतकं सोपं तत्वज्ञान आहे. पण हा देह विसरायलाच आपल्याला किती वेळ लागतो ना. अगदी तीर्थयात्रेला जावं तर छोट्या छोट्या गोष्टीतून आपल्याला लक्षात येतं, अरे मी तीर्थयात्रेला आले पण माझ्यातला देह तर अजून, मी देह विसरा असं कोणीच कोणाला सांगत नाही, कारण देहाचा विसर आपल्याला पडताच कामा नये. आपला देह हा आपल्याला सजवलाच पाहिजे, तो स्वच्छ ठेवलाच पाहिजे, नाहीतर त्याच्यात परमेश्वर कसं राहील हो. आपण सुंदर दिसलोच पाहिजे, आपण सुंदर आपल्यासाठी राहिलाच पाहिजे. असं कुठेच म्हणत नाही की आपल्या देहाला विसरायला पाहिजे, पण हा देह सारखा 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 येतोय का?
किंवा अनेक लोकांचे त्या देहात कुठले विकार आणि विचार सुरू आहेत या गोष्टी खूप लक्षात येतात. अगदी समोरच येताना मला वाटलं की हे जोडपं आहे, पण ते जोडपं नव्हतं, ते मित्रमैत्रिणी होते. आणि नंतर लक्षात आलं की हे जे नातं आहे हे चुकीचं आहे. तेही परिक्रमा करूनच आलेले होते. एक तो समूह होता त्या मित्रमैत्रिणींचा. आणि नंतर जेव्हा ती स्त्री सांगत होती की माझ्या नवऱ्याला हे आवडतं ते आवडत नाही, आणि त्या याचा मी उल्लेख करत नाही. कोणी कोणाच्या बरोबर प्रवास करावा किंवा कोणी कोणाशी कसे संबंध ठेवावे हा त्याचा ज्याचा त्याचा व्यक्तिगत प्रश्न आहे, त्याच्यात कुठेही पडायचं नाही. पण देह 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 किती त्या मंडळींच्या ह्याच्यात असतो आणि त्या देहासाठी किंवा त्या देहाचा कशा रीतीने उपयोग आपण करतो. आपण परिक्रमेला जातोय जिथे आपलं मन निर्मळ व्हावं, स्वच्छ व्हावं, पण आपण मात्र विकार आणि विकृतीच घेऊन जातो आहोत. हे जोडपं दिसल्यानंतर सुद्धा जी आपला प्रतिसाद आहे तो नेमका कसा आहे तो बघणाऱ्यांनी पण चेक करणं आवश्यक आहे. पहिल्यांदा सहज लक्षात आलं की अरे हे नातं चुकीचं आहे, त्याच क्षणी आपली नजर बदलते की नाही, आपण आपले डोळे झाकून घेतोय की नाही, की पुन्हा पुन्हा त्यांच्याकडे बघतोय. एक बघा, पुन्हा पुन्हा जर बघत असो, एकदा बघितलं ठीक आहे, प्रकृती आहे, नजर जाते समोरच्याकडे. दुसऱ्यांदा बघितलं तर ती विकृती आहे आपल्यातली, की आपण पुन्हा पुन्हा त्यांच्याकडे बघतोय, हे चुकीचं आहे, हे चुकीचं आहे, हे आपल्या लक्षात येत आहे. आणि तिसऱ्यांदा बघतोय तर ही आपण स्वीकृती देतोय की हे बरोबर आहे. म्हणजे प्रकृती, विकृती आणि स्वीकृती या कशा सहज बदलत जातात ना. मग नेमकं आपण त्या तिथं कसं वागतो हे आपल्यालाच आपल्यातलं अध्यात्म कळलं म्हणजे आपण स्वतःला थोडंफार बदलण्याचा नक्कीच प्रयत्न करत असतो. तिथं गेल्यानंतर क्षणभर हाही विचार येतो, मी आणि माझा परिवार हेच आपण बघतो आहोत का, की बाकीची जी मंडळी आपल्या सोबत आहेत तीही आपल्या परिवारातले यांना आपण वागतो आहोत. म्हणजे असे अनेक मंडळी येतात की जी पटकन मी माझा परिवार माझ्या परिवाराच्या हातावर तेवढे लाडू वाटते, आणि एक लहानशी मुलगी असते हो दुसऱ्या एखाद्या समूहातली, पण तिच्या हातावर एक छोटासा लाडू नाही देत, पटापट खाऊन घेतात, तोंड पुसतात आणि पुढे जातात. म्हणजे क्षणोक्षणी क्षणोक्षणी आपण आपल्याला चेक करत राहणं किती महत्वाचं आहे की आपण अजूनही तसंच वागतोय, परिक्रमेत आपण येतोय आणि हा दुजाभाव आपण करतो आहोत. सतत टीका अशीही करणारे लोक असतात. देहरूपात राहणारी मंडळी बघा, सतत टीका, प्रत्येक गोष्टीवर टीका. मागे प्रवीण दवणेंचं एक वाक्यही मी आपल्याला वाचून दाखवलं होतं की अशा मंडळींनी फक्त आपल्या बेडरूम ते बाल्कनी इतकाच प्रवास करावा, त्यांनी कुठे काही प्रवासाला जाऊ नये. खरंच सतत टीका आणि टीका. म्हणजे तुम्ही देहरूपातच राहत आहात का, हेही आपल्याला आपण तपासून घेणं अतिशय आवश्यक आहे.
आणखी एक गोष्ट, सूचना करणं, अगदी सतत सूचना करणं. सासू सारख्या सूचना आणि सून सूचना नको, हे आपण अगदी उपहासात्मक बोलतो. पण इथे काही व्यक्ती, आम्ही कुठेही असं म्हणत नाही की सासूबाईंबद्दल मला अतिशय आदर आहे, फक्त मी त्याचा एक <laughs> गंमत म्हणून एक उपयोग केलाय. एक असं येतं डोळ्यासमोर की काही मंडळींना विचारलं नाही ना तरी त्या आपल्याला सारख्या सूचना तरी करत असतात किंवा काहीतरी उपदेशाचे डोस तरी देत असतात. एवढी मोठी परिक्रमा करून आपण येऊन बसावं, आता थकून गेलो असतो की म्हणजे आता अगदी असं याला असतो की आता मारुतीराय जरी उठून आले आणि म्हणाले अगं बाई ऋता मी आलोय ग, येतेस का? नाही बाबा मारुतीराय, माझे आता पाय भरून आले, तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही चार पावलं चला. अगदी या मनस्थितीत असतो. आणि तिथे जर कोणी बाजूची व्यक्ती आली आणि ती आपल्याला उपदेशाचे डोस देऊन राहिली की भगवद्गीतेत असं म्हटलंय, महाभारतात असं म्हटलंय आणि भागवतम मध्ये असं म्हटलंय, श्लोकचे श्लोक हे करते, इतका कंटाळा येतो की अरे बाबा मी मनस्थितीत तरी आहे का तुझं ऐकायचं, आणि मी विचारलं तरी का तुला. पण कसं ना आपल्याला तपासत असते मैया की तू त्या ठिकाणी कशी वागते, तू कशी रिॲक्ट होते. म्हणजे आणि त्याही व्यक्तीच्या बघा की सारख्या सूचना देणाऱ्या आपल्या अवतीभोवती किती व्यक्ती असतात, हे कपडे घाल, ते कपडे घालू नको, तशी वाग, असं वाग, तुझं मंगळसूत्र कुठे गेलं, अरे माझं मंगळसूत्र वाढलं, आता प्रवासात माझ्याजवळ नव्हतं म्हणून 10 लोकांनी त्याच्यावर टीका करायची की मी मंगळसूत्र घातलं नाही, हिचं नेमकं काय आहे, हिनं घातलं नाही. काय करायचंय, कोणाच्या व्यक्तिगत आयुष्यात इतकं जाऊन पडायची काही गरज नसते. पण देहरूपात असणाऱ्या मंडळी आपण आपल्याला तपासत असतो की आपण नेमकं कुठल्या स्थितीत आहोत. त्यानंतर तिथे येणारी मंडळी, हे एक सारासार ज्या गोष्टी लक्षात आल्या त्या आपल्याशी बोलते. देह आणि देव फक्त हा मुद्द्याचं विवेचन करायला. त्याच्यानंतर सतत प्रश्न विचारे, हा आत्ताच मी आता मुद्दा घेतला की प्रत्येकाला इतकी उत्सुकता असते. इव्हन बघा आपण प्रवास करतो ना की समोरच्या माणसाने जर आपली ब्रीफकेस उघडली असेल तर 4 नजरा त्याच्या ब्रीफकेसमध्ये जातील की हा काय उघडून राहिलाय, याच्या ह्याच्यात नेमकं काय आहे, कुठल्या वस्तू यांनी ठेवल्या, किंवा डबे जे आपण हेही दृश्य आपल्या डोळ्यासमोर येतं की जी मंडळी डबा खातात ना ती काय करतात, पहिले अशी पाठ करतात आणि नंतर आपला डबा <laughs> उघडतात, म्हणजे कुठे आपल्याला दृष्ट लागता कामा नये, आणि असा घोळ म्हणजे गोल करतात आणि बसतात. बाजूच्याची वृत्ती असते की हा काय खाऊन राहिला किंवा ती काय खाऊन राहिली, ही एक सामान्य वृत्ती आहे. आणि त्याच्यामुळे काय होतं की आपण हेही बघतो की सतत प्रश्न विचारणारे लोक असतात की त्यांचा काही आपल्या जीवनाशी काहीही संबंध नसतो, पण ते आपल्याला सतत सतत प्रश्न विचारत असतात. देहरूपात आपण आहोत का? आणि देहरूपात आपण जर आहोत तर आपण असे सतत प्रश्न विचारत असतो, भलेही त्याचा आपल्याशी संबंध असो नसो, किंवा आपण नेमकं त्या परिस्थितीत कसं वागतो आहोत. फॉर एक्झाम्पल, मी आपल्याला आत्ताच सांगितलं की साधी गोष्ट की डबा कसा खातो आहोत, इथपासून एक 4 घास आपण शेजारच्याला विचारतो आहोत का? आता तर खूप सगळं बदललं आहे, कोणी कोणाच्या ह्यातलं खात नाही, पण विचारायची एक पद्धत असते. गावाकडे ती पद्धत अजूनही आहे. कोणी कोणाच्या घरी गेल्या ना तर जेवता का, आम्ही जेवून राहिलो. मात्र इथे खूप जण आता पुण्याचे आहेत, नाही तर मला <laughs> म्हणतील की तू आम्हाला म्हणते, पण पुण्याच्या बाबतीत हे विनोद आपल्याला आणखीन म्हणजे खूप ऐकिवात आहेत असं. वस्तूचे भाव करणारे. आपण तीर्थयात्रेला जातो आहोत आणि तीर्थयात्रेला जातो आहे, मग त्या अगदी 2 रुपयासाठी 5 रुपयासाठी आपण त्याचा भाव करतोय का? आपल्याला जर ती वस्तू घेता येत नसेल तर घेऊ नये, पण भाव करू नये. ही गोष्ट खूप महत्वाची आहे की खरंच घेऊ नये, पण त्या रिक्षेवाल्याला, त्या दुकानदाराला, कारण ती त्या भूमीतली माणसं असतात, अनेक जन्मांचं पुण्य घेऊन ती आलेली असतात. आपल्याला वाटतंय ना आपण फसवले जातोय, मग खरंच खरेदी करू नका, पण त्या व्यक्तीशी कुठलाही भाव खरेदी भावाचा घासाघीस करू नये, असा एक नियम आहे. त्याच्यानंतर अनेक मंडळींना असं असतं की स्प्लिट करतात, थुंकतात. ती गोष्ट खूप चुकीची आहे. ही पृथ्वी माता आहे, ही आपली आई आहे आणि ही केवढं मोठं पाप की जेव्हा अगदी मैयाच्या ह्याच्यात आपण स्नान करतो ना, तेव्हा सुद्धा आपल्या मुखातून पाणी येता कामा नये. या गोष्टी खूप पाळाव्या लागतात आणि आपण आपल्याला प्रत्येक ठिकाणी तपासून घ्यावं लागतं. आपली परीक्षा होत असते आणि या परीक्षेत आपण नेमकं कसं वागतो आहोत, कसा प्रतिसाद देतोय, या गोष्टी खूप महत्वाच्या आहेत. देह आणि देव हे समजावून घेताना हे सगळे टप्पे, जसे मी आपल्याला प्रवासाचे सांगितले, हा आयुष्याचा प्रवास आहे. कुठे ना कुठे आपलं स्टेशन ठरलेलं असतं आणि तिथे आपल्याला उतरावं लागतं. तर या ह्याच्यात आपण नेमकं कसं वागतो आहोत हे just check it, check it आणि चेक it. ज्या देहाचा आता इथे ह गेला, त्या तिथे गुरुतत्व आपल्या हृदयात येतं. ही किती महत्वाची गोष्ट आहे की जिथे आपल्याला देहाभान विसरतो आपण म्हणतो. आपण खूपदा भजन गातो किंवा ध्यानात अगदी ट्रान्समध्ये जातो, त्यावेळेला आपल्याला जाणवतं ना की हा जो देव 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 आहे, जो गुरु आहे, हा इकडे तिकडे नाही, हा तर माझ्या हृदयात आहे, हा तर माझ्या हृदयात मला भेटला. म्हणजे हा ह विसरणं आणि हा प्रवास करणं किती महत्वाचं आहे. देहभान विसरणं अतिशय महत्वाचं आहे. आणि हे जे तत्व आहे हे आपल्याला कसं मिळतं? तर कनक आणि कांता याचा जेव्हा विसर पडतो माणसाला, म्हणजे क तत्वाचा विसर पडतो, तेव्हा आपल्याला हा आपला देव म्हणजे आपला गुरु, आपल्याला आपण कालच बघितलं की गणेश हा गुरु आहे आणि हे गुरु आपल्याला मिळतात. आता या गुरुच्या माध्यमातून काय काय गोष्टी घडतात ते बघू. गुरु ही व्यक्ती आपली महत्त्वाच्या इतक्या खाली येते आपल्या शिष्यांसाठी की महत्त्व पार विसरून जातं आणि पृथ्वी तत्वावर ते स्वतः येतात, ते केवळ आपल्यासाठी. आणि हे येतात तर यांची शक्ती कुठे असते हो? एक साधा प्रश्न. तर आपल्या गुरूंची सारी शक्ती त्यांच्या पायात असते. किती महत्वाची गोष्ट आहे की साधे फक्त गुरूंचे पाय पकडले, कुठे कैलासात जाऊ नका, कुठे कुठे जाऊ नका, केवळ त्या अंगठ्यावर, उजव्या पायाच्या अंगठ्यावर आपलं मस्तक ठेवा, त्यांची सगळी शक्ती आपण आपल्या आज्ञाचक्रातून आपल्या शरीरात पूर्णपणे पसरवतो. आहे ना छान गोष्टी? कुठे कुठे तीर्थयात्रेला जाण्याची गरज नाही. तीर्थयात्रा ही या देहातच घडत असते. जिथे आता कालच आपण बघितलं की हम आणि शम बीज म्हणजे अहंकार जिथे आपण विसरतो तिथे शम जे बीज आहे ते या अर्थानं आपले गुरु आपल्याला देतात आणि आपला अलक्ष्य ज्योतीचा प्रवास सुरू होतो. जिथे बघा आपण गोंदवलेकर महाराजांकडे जा किंवा आणखीन कुठेही जा, शंकर महाराजांकडे जा, पादुका ठेवल्या असतात. या पादुकांमध्ये तेवढीच शक्ती असते, तेवढीच ऊर्जा असते. तिथेही आपण आपलं आज्ञाचक्र उजव्या पादुकेच्या अंगठ्यावर ठेवावं. आपल्याला हे अनुभव येते की झिणझिण्या झिणझिण्या इथे येतील, असा चित्रपट बघावा ना तसं काहीतरी दिसून येईल, असे काहीतरी विलक्षण अनुभव, कारण ती ऊर्जा तिथे काम करत असते. प्रत्येक वेळी आपल्याला आपले गुरु या मोहरूपी जगातून बाहेर काढण्यासाठी मदत करत असतात आणि एक गुरु दुसऱ्या गुरुला ची नियुक्ती करून, ह्या गोष्टी मी आधी आपल्याशी बोलली होती. एक फक्त दादासाहेब खापर्डेंचं उदाहरण देते, आमच्या पणजोबांचं, की दादासाहेब जेव्हा मंडालेच्या तुरुंगातून लोकमान्यांना त्यांना बाहेर आणायचं होतं, त्याच्यासाठी त्यांना जायचं होतं, तेव्हा गजानन महाराजांकडे ते गेले होते. गजानन महाराजांनी त्यांनी भाकरीचा प्रसाद तर दिलाच होता, पण त्याच वेळेला सांगितलं होतं की जेव्हा तू लोकमान्यांना म्हणजे तुरुंगातून सोडवून येशील तेव्हा दोन गोष्टी तुला मिळणार नाही. आणि त्या दोन गोष्टी अत्यंत प्रिय होते त्यांना, एक म्हणजे त्यांची आई आणि दुसरे म्हणजे गजानन महाराज. ह्या दोन्ही व्यक्ती तुला मिळणार नाही.
पण तू खचू नको, तुझ्या गुरूंची नियुक्ती केलेली आहे आणि ते तुला आता मिळणार साई महाराज. मी साईला तसं बोललोय. म्हणजे त्यांच्या आयुष्यात कोण कोण गुरु, जर आपल्याला याच्यात रुची असेल तर मी जरूर या गोष्टी आपल्यापर्यंत पोचवेल की कुठले कुठले गुरु आणि त्या गुरूंनी त्यांना कशी मदत केली, साई महाराजांनी त्यांच्या आयुष्यात किती बदल घडून आणले आणि अलक्ष्य ज्योतीचा प्रवास त्यांच्या आयुष्यात कसा घडला, तसंच लक्ष्मीबाईंनी काय नेमकं मंत्र म्हटले, या सगळ्या गोष्टींचा उलगडा आपल्यासमोर जरूर करेल. कारण कुठल्याही गोष्टी त्या पुस्तकात राहाव्या किंवा त्या तेवढ्याच पुरत्या राहाव्या असं मला वाटत नाही. असं मास्टर्स, तर ही जी गोष्ट आहे की एक गुरु दुसऱ्या गुरुची नियुक्ती करत असतो. जर आपण आपल्या आयुष्यात बघितलं तर आपल्याला अनेक जन्माचे अनेक गुरु लाभले आहेत. बघा, आपण आपल्या आईचे एक गुरु असतात, वडिलांचे एक गुरु असतात, आपल्या आजीचे एक गुरु असतात, आजोबांचे एक गुरु असतात. तसेच आपल्याला एक कुठले तरी एक गुरु लहानपणी कनेक्ट होतात. नंतर जसं जसं आपण प्रवास करत असतो तसे तसे आपले गुरु बदलत जातात. आपण मान्य करता की नाही? मला थोडं अंगठा दाखवता का? आपल्या आयुष्यात होतं ना असं की आपल्या आयुष्यात अनेक गुरु भेटत असतात आणि ते एकाचा हात सुटला की दुसऱ्याच्या हातात आपला हात घट्टपणे ठेवत असतात. आता अलक्ष ज्योत, निरंजन ज्योत ही आता नेमकी कुठे? तर लक्ष्मी कुठे आहे हो? विष्णूंच्या पायात आहे ना. लक्ष्मी माता विष्णूंचे पाय पकडते ना, पाय दाबते ना. केवढा मोठा अर्थ आहे. आपण फक्त तो फोटोच बघतो, पण नेमकं काय होतंय की लक्ष्मी माता विष्णूचे पाय दाबते, म्हणजे सगळी ऊर्जा कुठे आहे, लक्ष्मी माता कुठे आहे, तर लक्ष्मी ही पायात आहे. म्हणजे अलक्ष निरंजन ज्योतीचा जर आपल्याला हे करायचं असेल तर गुरूंच्या पायात लक्ष्मी आहे. म्हणजे गुरु हे कोण आहे, तर हे विष्णू आहेत. आणि माझा गुरु माझा परमात्मा परमेश्वर आहे, हा जेव्हा भाव आपण ठेवतो तेव्हा तो परमात्मा, तो परमेश्वर आपल्या हृदयात वस्तीला येतो. म्हणजे किती सोपा पत्ता आहे हा. आपण मात्र शोधत आहोत की परमेश्वर कसा मिळेल आणि माझा गुरु मला कसा भेटेल, पण पत्ता तर सोपाच आहे. फक्त त्या गुरुला परमात्मा परमेश्वर म्हणावं. तू माझा भगवान, तू माझा परमेश्वर. मी ज्याला मानते, ज्या श्रीरामाला मानते, जो महादेवाला मानते, ज्या मारुतीरायाला मानते ना, ते तू आहेस भगवंता. गुरुला भगवंत म्हटलं की गुरु आणि भगवंत वेगळा राहतच नाही ना. आणि मग तो भगवंत आपल्या हृदयात राहतो. म्हणजे हा पत्ता किती सोपा झाला. खूप अगदी कठीण कठीण क्लिष्ट क्लिष्ट हा रस्ता नाहीच आहे. आता विसोबा खेचरांचीच गोष्ट घेऊया आपण, की विसोबा खेचर आणि नामदेव महाराजांची गोष्ट. नामदेव महाराज जेव्हा त्यांना औंढ्या नागनाथला जायला सांगितलं आणि अगदी कळकट मळकट कपडे घातलेले ते एक गृहस्थ त्या शिवपिंडीवर पाय ठेवून आपले झोपल्यात आरामात. अरे हा कोण माणूस घाणेरडे कपडे घालून असं झोपलाय महादेवाच्या ह्याच्यावर, असं तर कधी मी बघितलं नाही. नामदेव महाराजांनी काय करावं, ते रागारागाने पाय घेतले आणि दुसरीकडे टाकले. त्यांनी फक्त एक कृपा कटाक्ष त्यांच्याकडे टाकला, दुसरीकडे पाय ठेवले तसे पुन्हा महादेव तिथे महादेवाची पिंड प्रगट झाली. नामदेव महाराज खूप परिश्रम करून प्रत्येक वेळेला पाय ठेवत होते दुसरीकडे दुसरीकडे, अशा 11 वेळेला त्यांनी त्यांचे पाय उचलले आणि 11 पिंडी महादेवाच्या तयार झाल्या. आता या गोष्टीतून आपल्याला काय म्हणजे समजतं की खूप कमी मंडळी अशी असतात की ती स्थूल स्वरूपात अशी उपासना करतात. त्याच्यातले एक विसोबा खेचर होते. आपल्याला हे या गोष्टी खूप कळत नाही. असे अनेक संत असतात विसोबा खेचरांसारखे की ते स्थूल देहात अशी उपासना करतात की जिथे पाय ठेवतील तिथे महादेवाची पिंड निर्माण होते. शंकर महाराजांच्याही चरित्रात असे अनेक उल्लेख त्यांनी केलेले आहेत, म्हणजे चरित्रामध्ये. तर तेव्हा नामदेव महाराज त्यांना शरण आले आणि त्यांना आपला गुरु कळलं. किती अगदी छोटीशी भेट, पण त्या भेटीतून त्यांना कळलं की परमात्मा परमेश्वर म्हणजे कुठे आहे. आता हा आपल्या देहात कुठे आहे. विसोबा खेचरांनी त्यांना दाखवून दिलं की हे महादेव, मी जिथं पाय ठेवतो तिथे महादेव निर्माण होतोय, म्हणजे देहातच महादेव आहे ना. पण विसोबा खेचरांच्या कणाकणात महादेव आहे, कणाकणात कृष्ण आहे. हे त्यांनी नामदेव महाराजांना जेव्हा आशीर्वाद दिला तेव्हा नामदेव महाराजांना कळलं की माझं अणुरेणूत कान्हा आहे, कृष्ण जो केशव आहे तो अणुरेणूत प्रत्येक ठिकाणी आहे. आणि मग त्यांना तो कुत्रा पोळी घेऊन चालला होता, तर ते त्यांच्या मागे धावले की अरे बाबा तू असं जाऊ नको, त्या पोळीला तूप लाव, कारण त्या कुत्र्यात त्यांना आपला केशव दिसला, हो आपला कृष्ण दिसला. म्हणजे अणुरेणूत हा भगवंत आहे. मग या भगवंताला मला किती जपायला पाहिजे. हा फक्त आणि फक्त भाव जरी आला आपला, आपल्या मनात आला आणि आपण त्या भावात जरी राहिलो तरी आपल्याला हा परमेश्वर मिळणं खूप सोपं आहे ना हो, बरोबर आहे ना. आता हा महादेव कुठे आहे याचा पत्ता आहे का आपल्या जवळ कोणाजवळ, की हा आपल्या देहात महादेव कुठे आहे? तर ही दिव्य शिवलिंग हे म्हणजे आपलं सहस्रार आहे. इथेच अभिषेक केला तर तो महादेवालाच मिळतो. आणि आपल्यातला महादेव म्हणजे आपल्यातला जे तत्व आहे, शिव पार्वती तत्व आहे, ते इथेच जागृत होतं हो. सहस्र दलाचं कमळ आहे ते इथेच उमलून येतं, फुलून येतं. म्हणजे अभिषेक कोणाला करायचाय तर तो फक्त आणि फक्त आपल्यातल्या महादेवाला करायचाय. तेव्हा ना आपल्याला पुढचा कैलासधामापर्यंतचा प्रवास करता येईल. अगदी सोपा आणि सहज हा प्रवास आहे, काहीच त्याच्यात कठीण नाहीये. मला वाटतं मी पोचले का तुमच्यापर्यंत, पोचू शकले का काल आणि आज? मास्टर्स, इथेच मी आपली सगळ्यांची रजा घेते. Thank you very much. जय श्रीराम. भेटूया.